जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण रामनवमीच्या विशेष मुहूर्तावर काही प्रभावी ज्योतिषीय उपाय जाणून घेणार आहोत, जे धनप्राप्ती, करिअर आणि आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतील. रामरक्षा स्तोत्राचे चमत्कारिक फायदेही आपण जाणून घेणार आहोत. रामनवमी हा दिवस अतिशय सुंदर मानला जातो. आर्थिक समृद्धीसाठी या दिवशी खालील उपाय केल्यास धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. पहिला उपाय, श्रीराम नाम जप. रामनवमीच्या दिवशी श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. यामुळे आर्थिक संकट दूर होतात. श्रीराम रक्षा स्तोत्र पाठ. हे स्तोत्र नित्य पठण केल्याने धनलाभ आणि समृद्धी प्राप्त होते. श्रीराम प्रतिमेचे पूजन. तुपाचा दिवा लावून श्रीराम प्रतिमेचे पूजा करा. विशेषतः हळद कुंकू अर्पण करा. यामुळे घरात सुख, शांती आणि आर्थिक स्थैर्य निर्माण होते. करिअर आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी रामनवमी हा उत्तम दिवस आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करा. सकाळी स्नान केल्यानंतर एक तांब्या पाणी घ्या. त्या पाण्यात लाल फूल आणि गूळ घालून सूर्यदेवाला अर्घ्य द्या आणि अर्घ्य देताना या मंत्राचा जप करा. ओम घृणिहा सूर्याय नमः. त्यानंतर त्या दिवशी हनुमान चालीसा पठण करा. हनुमानजी श्रीरामाचे भक्त असल्याने त्यांच्या कृपेने आपल्याला करिअरमध्ये जे येणारे अडथळे आहेत ते दूर होतील. रामरक्षा स्तोत्र हे केवळ स्तोत्र नाही तर एक दिव्य कवच आहे. त्याचे फायदे जाणून घेऊया. संरक्षण म्हणजे हे स्तोत्र नकारात्मक ऊर्जांपासून आणि वाईट शक्तींपासून बचाव करते. आर्थिक स्थैर्य. या स्तोत्राच्या नियमित पठणाने नोकरी आणि व्यवसाय यामध्ये यश मिळते. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. हे पाठ केल्याने मन शांत राहते आणि आत्मविश्वास वाढतो. रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर हे उपाय अवश्य करून पहा आणि आपले अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय श्रीराम.